गावामध्ये नेहमीप्रमाणे सायकलवरून भांडी विकणारी एक महिला आली होती. चकचकीत स्टीलची भांडी, पातेली आणि कढया घेऊन आलेली ही विक्रेता महिला रोख पैशांऐवजी महिलांच्या साठवलेल्या, तुटलेल्या आणि गळालेल्या केसांच्या बदल्यात भांडी देत असे. क्षणिक लालसेपोटी महिलांनी तिच्या भोवती गर्दी केली. या गर्दीत रत्ना नावाची एक महिला होती. तिनं देखील आपल्या घरात साठवलेले दोन मुठीभर केस देऊन एक सुंदर स्टीलचं पातेलं विकत घेतले. घरी आणून ते तिनं स्वच्छ धुतलं आणि त्यात भाजी बनवली. कोणत्याही पैशाशिवाय नवीन भांडे मिळाल्याचा आनंद रत्नाला झाला होता. परंतु याच आनंदानंतर रत्नाच्या आयुष्यात मोठं वादळ आलं. रत्ना आणि तिच्या कुटुंबानं, पती, मुलांनी त्या भांड्यात बनवलेली भाजी खाल्ल्यानंतर जे काही घडलं त्यानं संपूर्ण महाराष्ट्र हादरला. रत्नाला समजत नव्हतं की तिच्यासोबत असं विचित्र आणि भयानक बदल का होत आहे. धक्कादायक बाब म्हणजे तिच्या गावात ज्या ज्या महिलांनी केस देऊन भांडी घेतली होती त्यांच्या आयुष्यातही असेच विचित्र आणि भयानक बदल घडून आले. या घटनेनंतर केस देऊन भांडी घेण्याबद्दल लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. धार्मिक दृष्टिकोन, लक्ष्मीचा घोर अपमान. धार्मिक शास्त्रांमध्ये केस देऊन भांडी देण्याच्या या कृतीला अत्यंत चुकीचं आणि अनिष्ट मानलंय. धार्मिक ग्रंथानुसार मानवी शरीरातील केसांना लक्ष्मीचं प्रतीक मानलं गेलं. आपल्या घरातील लक्ष्मीचे प्रतीक असलेले मौल्यवान केस केवळ 100 किंवा 200 रुपयांच्या एका छोट्या भांड्याच्या क्षणिक लालसेपोटी विकून टाकणं हा घोर अपमान आहे. शास्त्रानुसार केस दान करणे, उदाहरणार्थ तिरुपतीला, हे भक्तीचं प्रतीक आहे, पण केस विकणं 100% चुकीचं. केस विकल्यामुळं घरातून सकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि त्या जागी नकारात्मकता येते, ज्यामुळं घरात गरिबी वाढू शकते. गृहदोष आणि प्रगतीची कुंठितता. विकलेल्या केसांच्या बदल्यात मिळालेल्या भांड्यांचा वापर स्वयंपाकासाठी होतो. अशा भांड्यात अन्न शिजवल्यास कुटुंबाच्या पोटात नकारात्मक ऊर्जा जाते, ज्यामुळे घरात गृहदोष वाढतात, सुखसमृद्धी कमी होते आणि कुटुंबाची प्रगती खुंटते. याचा परिणाम थेट पुरुषांच्या नोकरी आणि व्यवसायातील अडथळ्यांवर होतो. लाखो रुपयांचा व्यापार. भांडी विकणारे विक्रेते महिलांकडून जमा केलेले केस घेऊन जातात आणि खरा खेळ इथूनच सुरू होतो. हे एक मोठं वास्तविक व्यावसायिक आहे. गोळा केलेल्या या केसाचा मोठा व्यापार होतो. हे केस विंग बनवण्यासाठी आणि हेअर एक्सटेन्शनसाठी ब्युटी इंडस्ट्रीमध्ये वापरले जातात. नैसर्गिक मानवी केसांचा दर बाजारात 5,000 ते 20,000 रुपये प्रति किलोपर्यंत असतो. भांडी देणारे विक्रेते महिलांना नाममात्र किमतीचा भांडे देऊन जमा केलेल्या केसांवर हजारो रुपयांचा नफा कमवतात. भारत हा जगातील सर्वात मोठा केस विकणारा देश आहे, जिथं केसांचं सॉर्टिंग करून ते बाहेरच्या देशामध्ये लाखो रुपयांना निर्यात केले जातात.